स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांचा 25 डिसेंबर रोजी जयंती. अटलजींच्या जयंतीनिमित्ताने गुरुवार दिनांक 25 डिसेंबर रोजी सिन्नर शहर व तालुका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकमध्ये उपस्थित राहून अटलजी यांच्या नावाचा जयघोष केला. अटलजी हे संघाच्या मुशीतून झालेले व्यक्तिमत्व आहे. अटलजींनी आयुष्यभर ब्रह्मचारी स्वीकारलं. त्यांचं संपूर्ण जीवन त्यांनी देशसेवेत समर्पित केलं. अटलजी केवळ राजकारणी नव्हते, तर उत्कृष्ट प्रकारचे लेखक होते आणि संवेदनशील मनाचे कवी सुद्धा होते. सुशासन अर्थात चांगला कारभार कसा करायचा याचा पायंडा अटलजी यांनी या देशात पाडला. अटलजी यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज मोदीजी या देशाचा कारभार सांभाळत आहे. अटलजी यांनी सांगितलं होतं, अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमल खिलेगा. अटलजीचं हे ब्रीदवाक्य आज तमाम देशवासी यांच्या स्मरणात आहे आणि अटलजींनी सांगितलं आहे ते खरं झालेलं हे बघण्याची संधी आज देशवासियांना मिळालेली आहे. अटलजी यांनी संपूर्ण हयात अतिशय प्रामाणिकपणे एकाच पक्षामध्ये घालवली. त्यांच्या मनामध्ये कधीही दुसऱ्या पक्षात जाऊन सत्ता काबीज करण्याचा मोह झाला नाही. प्रामाणिकपणे देशसेवा करणाऱ्या महान नेत्याला त्यामुळेच सिन्नर शहर व तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी विनम्र अभिवादन असं केलं. याप्रसंगी जयंतबाबू आव्हाड, संदीप गुजराती, बाळासाहेब हंडे, डॉक्टर आनंद सानप, ज्ञानेश्वर कुराडे, सविता कोटुरकर, देवयानी वाघ, रुपाली काळे, शरद जाधव, नितीन परदेशी, ॲडव्होकेट शिवराज नवले, आशा करपे, प्रियंका द्विवेदी, संजय वाघ, अण्णा जाधव, गोविंद लोखंडे, भाऊसाहेब शिंदे, प्रकाश कर, पांडुरंग पाटोळे, भिवजी आव्हाड, सार्थक आव्हाड, भाऊसाहेब शिंदे, रामचंद्र रोडे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी आदित्य हटकर.
आज आपले भारताचे राष्ट्रपिता म्हणून जे संबोधले जाते ते अटलजी वाजपेयी यांची आज जयंती आहे आणि आज ते आपल्या गणेशपेठ इतकं भाग्यवान ठिकाण आहे की पदू काका गुजरात यांच्या माडीवर ते येऊन गेलेले होते आणि आज आपल्या पेठेतला त्यांचा पावलांचा स्पर्श झालेला आहे. एवढी पावनभूमी आपली आज भारतीय जनता पार्टीसाठी सिन्नर आहे. तर आज अटलजींचं एकच वाक्य होतं, कमल खिलेगा, अंधेरा छटेगा, कमल सूरज निकलेगा, कमल खिलेगा. हे ब्रीद वाक्य आज त्यांचं पूर्ण झालेलं आहे आणि आज आपल्या महाराष्ट्राला आणि भारताला घवघवीत असं यश मिळालं आहे. आज थोडेफार काही जे आपलं आहे ते पण आपण आपलंच करून घेणार आहे, तरी आपण त्यांचं स्वप्न साकार करू एवढी माझी इच्छा आहे. धन्यवाद.
आज इथे आपण सर्व जमलेलो आहोत. भारतरत्न आणि थोर राजकारणी तसेच कुशल प्रशासक आणि संवेदनशील कवी आणि देशाला नवीन दिशा दाखवणारे नेते अटल बिहारी वाजपेयी यांचं आज जयंती आहे. त्यानिमित्ताने आपण इथे सगळे जमले आहोत आणि आज मी त्यांना विनम्र त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करते. धन्यवाद.
आज 25 डिसेंबर स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती. 25 डिसेंबर 1924 रोजी मध्य प्रदेशात ग्वाल्हेर येथे त्यांचा एका शिक्षकाच्या घरी जन्म झालेला आहे.
ते एक थोर राजकारणी, कवी, हिंदी कवी. त्याचप्रमाणे त्यांनी त्यांच्या आयुष्यात अनेक कविता लिहिल्या. त्या कवितेतून आपल्याला असे संदेश मिळालेले आहे की जीवनात आपण हारायचं नाही आणि आपल्याला जे अपयश येतं ते आपण यशात त्याचं परिवर्तन करायचं, असे त्यांनी सल्ले दिलेले होते. त्यांनी सुरुवातीला ते पत्रकार होते, त्यानंतर त्यांनी संघामध्ये प्रवेश केल्यानंतर ते भाजपाचे एक संघटन निर्माण करणारे, त्यात त्यांची वर्गणा केली जाते. त्याचप्रमाणे अटलजींनी त्यांच्या आयुष्यामध्ये काही पुस्तकं लिहिलेली आहेत. त्यामध्ये मेरी 56 कविता आहे हे त्यांचे पहिलं पुस्तक आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे फोर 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 आणि त्यानंतर एक कन्स्ट्रक्टिव्ह पार्लमेंट आणि फोर पार्लमेंट अशी 3 पुस्तकं आहेत त्यांची. त्या पुस्तकांमध्ये त्यांनी पूर्ण लोकशाहीचं आपल्याला कशी आहे याचं आपल्याला संदर्भ दिलेला आहे. असे थोर राजकारणी, हिंदी कवी, एक प्रखर वक्ता, लोकशाही आदर्शवादी नेता असा आपल्याला लाभलेले आहे. आणि त्यांच्याच विचारावर आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी हे त्यांच्याच विचारावर आणि त्यांच्याच शासन प्रक्रियेवर भारताचे पंतप्रधान म्हणून त्यांची आपण निर्मिती केलेली आहे. अशा थोर नेत्याला माझ्याकडून कोटी कोटी प्रणाम.
आज श्रद्धेय भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिवस. त्यांना या जन्मदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या स्मृतीस कोटी कोटी प्रणाम करतो. आणि अटलजी ही एक व्यक्ती नसून एक विचार होता आणि भारतीय जनता पार्टीला ऊर्जित अवस्थेमध्ये आणण्यासाठी जे नेते झगडले त्यात प्रमुख अटलजी होते. आणि अटलजींनी भारतीय जनता पार्टी ज्यावेळेस उभी केली, सुरुवातीला दोनच खासदार निवडून आले, परंतु ते हटले नाही, थांबले नाही आणि पुढे पार्टीचं काम जोमाने सुरू केलं. त्यानंतर 1998ला भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं आणि अटलजी पंतप्रधान झाले. मात्र त्या सरकारला बहुमत त्या ठिकाणी सिद्ध करता आलं नाही आणि 13 दिवसात सरकार कोसळलं. त्यानंतर पुन्हा भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, ते त्यावेळेस पंतप्रधान म्हणून अटलजींची निवड झाली आणि त्यावेळेस 13 महिने भारतीय जनता पार्टीचं सरकार चाललं. आणि आज रोजी ज्या नदीजोड प्रकल्प आणि पंतप्रधान ग्राम सडक योजना आहे ही अटलजीची संकल्पना आहे. यापेक्षा अधिक खूप महान असं कार्य अटलजींनी केलं. पुन्हा एकदा त्यांच्या जन्मदिनी त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो.
स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांची आज जयंती, अर्थात भारतरत्न अटलजी यांची आज जयंती. ते आपल्यामध्ये जर आज हयात असते तर आज ते 101 वर्षांचे असते. अटल बिहारी हे केवळ राजकारणी नव्हते तर संवेदनशील मनाचे कवी आणि लेखक होते. कविता आणि राजकारणाचा योग्य असा संगम घालून त्यांनी या देशाचं राजकारण केलं. संघाच्या संपर्कात आल्यानंतर स्वतःला देशसेवेसाठी त्यांनी वाहून घेतलं. अटलजींनी अनेक पुस्तके लिहिली, अनेक कविता लिहिली, पण त्याचबरोबर हा देशाचा कारभार सुद्धा त्यांनी अतिशय व्यवस्थितपणे चालवला. त्यांचे अतिशय नामांकित असे वाक्य आणि वक्तव्य आजही देशभरातल्या जनतेच्या स्मरणात आहेत. त्या काळाचे तत्कालीन पाकिस्तानचे पंतप्रधान म्हणाले होते की काश्मीर के बिना पाकिस्तान अधुरा है. त्यावर पटकन अटल बिहारींनी आपली प्रतिक्रिया दिली, पाकिस्तान के बिना हिंदुस्तान अधुरा है. म्हणजे त्यांच्या नादी कोणीही लागू नये इतकी तत्परता त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यात होती. कार्यकर्त्यांना संबोधित करताना अटलजींनी नेहमी सांगितलं, व्यक्ती से बडा दल है और दल से बडा देश. अर्थात व्यक्तीपेक्षा पक्ष मोठा आणि पक्षापेक्षा देश मोठा. त्या अनुषंगाने कार्यकर्ते तेव्हापासून आजपर्यंत काम करत आहेत. त्यांच्याच पावलांवर पाऊल टाकून आज देशाचे नेते नरेंद्रजी मोदी त्याच पद्धतीने देशाचा कारभार सांभाळत आहेत. अटलजींच्या काही अतिशय नामांकित आणि महत्त्वाच्या अशा घोषणा ज्या मी सिन्नरकरांना सांगू इच्छितो, त्यातली एक घोषणा म्हणजे छोटे मन से कोई बडा नहीं होता और टूटे मन से कोई खडा नहीं होता. त्यामुळे मनाने जो भक्कमपणे उभा राहतो तोच पुन्हा एकदा यशस्वी होतो असं अटलजींना सांगायचं होतं. त्यामुळे पराजयाने कार्यकर्त्यांनी घाबरून जाऊ नये, हादरून जाऊ नये. स्वतः अटल बिहारी सुद्धा निवडणुकीत पराभूत झाले होते. त्यामुळे सिन्नर शहरातल्या आमच्या तमाम कार्यकर्त्यांना ज्यांनी कालच्या निवडणुकीमध्ये पराजय पाहिला त्यांनी अटलजी काय म्हणाले याच्यातून बोध घ्यावा. जय जवान जय किसान हा काँग्रेसचा नारा, त्याच्यामध्ये अटलजींनी जय विज्ञान हे सुद्धा जोडलं. अटलजींबद्दल बोलताना काँग्रेसच्या विरोधकांनी एकदा संसदेत सांगितलं की अटलजी हे right man in the wrong party. त्यावर उत्तर देताना अटलजींनी सांगितलं की अगर मैं सही हूँ तो मेरी पार्टी कैसे गलत हो सकती है और अगर मेरी पार्टी गलत है तो मैं कैसे सही हो सकता हूँ. म्हणजे अटलजीकडे प्रत्येक प्रश्नाला ताबडतोब हजरजबाबी असं उत्तर होतं. अशा प्रकारचे हे अटलजी कार्यकर्त्यांना संबोधित करताना जेव्हा काँग्रेस पक्षाने अटलजींची आणि भारतीय जनता पार्टीची चेष्टा केली तेव्हा अटलजींनी जे वाक्य वापरलं ते आजही तमाम कार्यकर्त्यांच्या स्मरणात आहे. ते म्हणजे अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमल खिलेगा. आज सबंध देशभरात संपूर्ण राज्यामध्ये कमळ जिकडे तिकडे बघायला मिळतं आणि मला खात्री आहे की या सिन्नर शहराच्या बाबतीत सुद्धा पुढच्या पंचवार्षिकला अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमल खिलेगा. आजच्या या दिवसाच्या निमित्ताने मी पुन्हा एकदा अटलजींना विनम्र असं अभिवादन करतो आणि थांबतो.